बिलोली तालुक्यातील गंजगाव येथे ग्रामपंचायत हद्दीत कंत्राटदारामार्फत नरेगा अंतर्गत अंदाजे 20 लक्ष रुपयाचा निधी दलित वस्तीमध्ये फेवर ब्लॉकची रस्त्यांची कामे सुरू करण्यात आहे. हे कामे अतिशय निकृष्ट दर्जाची होत आहे. गंजगाव ग्रामपंचायत निगराणीतील हे कामे होत असून ग्रामपंचायत विरुद्ध रोष जनतेतून व्यक्त होत आहे.
मेन रोड ते खंडू गायकवाड यांच्या घरापासून मेन रोड माधवराव घाटे यांच्या घरापर्यंत दलित वस्तीमध्ये फेवर ब्लॉकचे रस्त्यांचे काम सुरू आहे. हे काम अंदाजपत्रकाप्रमाणे होत नसून अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत आहे. या कामांवर अभियंता हजर राहत नसल्याचे कंत्राटदार मनमर्जी काम करीत आहे. या रस्त्यांसाठी वापरण्यात येणारे साहित्य तसेच अल्पता सिमेंट वापरले जात असल्याचे कामाचा दर्जाही निकृष्ट असल्याचे दिसून गावातील नागरिकांनी बोलावून दाखवले. हा रस्ता काळ्या मातीच्या जमिनीवर असून बांधकामात जाडागिट्टा असणे आवश्यक असूनही त्याचा उपयोग करण्यात येत नाही. जाडागिट्टा नसल्याने या बेडला व रस्त्याच्या तडा पडून तो फुटणार हे निश्चित. गावकरी म्हणतात, फेवर ब्लॉक बसवण्यापूर्वी त्यांच्या खाली 4 इंचचा बेड येणे अपेक्षित होते, पण भ्रष्टाचारी यंत्रणा यांच्यामुळे अंदाजपत्रकाप्रमाणे काम होत नसल्याने जनतेमध्ये सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर जनतेचा खूप रोष आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे अशी नागरिकांची मागणी आहे. हा फेवर ब्लॉक रस्ता काम वाहन कंत्राटदार मनमर्जीने करीत असल्याचा प्रकार प्रत्यक्ष दिसून येत आहे. बांधकामासाठी निकृष्ट दर्जाचे डस्टचा उपयोग करण्यात येत आहे. Nagorao Lolapad, AIN news, Nanded.